नमस्कार मित्र हो, दिवसेंदिवस आपण आयडल आळशी होत चाललेले आहोत. आपण आपले आयडॉल निवडण्याच्या ऐवजी आपण एका वेगळ्या दिशेला चाललोत. पण करण पाटील हे मुळात वडिलाचे संस्कार, त्यांनी केलेली आंदोलनं आणि जाणीवपूर्वक जवळजवळ तीन चार लाख रुपये खर्च करून आत्ता विधानसभेच्या निवडणुकीचा अभ्यास करण्यासाठी ते इथं आले. आणि चला जाणून घेऊया की भारतीय पण सध्या जर्मनीमध्ये राहत असलेले त्यांना भारताच्या विधानसभेच्या निवडणुकीविषयी काय काय वाटतंय किंवा काय काय सांगावंसं वाटतंय. तर करण पाटील, आपण बोलावं, सध्याच्या विधानसभा निवडणुकीविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार, मी करण पाटील. Marathwada Netaवर मला बोलायला संधी दिलीबद्दल काका खूप खूप धन्यवाद. मी या विधानसभेत चं निवडणूक पाहायला थोडंसं लवकर आलो. मी येणार होतो, पण मी रिझल्टच्या नंतर ते येणार होतो, पण मला एक उत्सुकता होती की ग्राउंड लेवलवर कसं सगळं इलेक्शन असतं, कॅम्पेनिंग कशी असते, हे या बद्दलची फार उत्सुकता होती, कुतूहल होतं. म्हणून मी थोडंसं माझं तिकीट प्रिपोन करून मी लवकर आलो आणि मी फार स्टडी केली. म्हणजे गावागावामध्ये जाऊन जेव्हा आपण वेगळ्या वेगळ्या कॅन्डिडेट्सचे सभा होत होते, सगळीकडे जाऊन ऑब्झर्व केलं. तर सुरू करण्याच्या पूर्वी म्हणजे मी एका स्टोरीने सुरुवात करतो. म्हणजे जसं अब्राहम लिंकन किंवा शरद जोशी एक स्टोरी सांगायचे की आपण अशात बऱ्याचदा ऐकलं, म्हणजे कॅम्पेनिंगमध्ये म्हणजे जे विरोधी पक्षवाले होते त्यांचं असं म्हणणं होतं की संविधान बचाव, संविधान बचाव असं काहीतरी त्यांचं एक होतं. जे रुलिंग पार्टीवाले होते ते म्हणजे की हे सगळं हे फेक नरेटिव्ह काहीतरी तयार करण्याचा प्रयत्न करतंय आणि हे काय. पण याच्यावर एक उत्तर म्हणजे शरद जोशी प्रत्येक वेळी म्हणायचे की मग संविधान म्हणजे काय हे खरं पाहायला गेलं तर न सत्ताधारींना कळतं न विरोधी पक्षांना कळतं. संविधान म्हणजे काय हे त्यांना कळत नाही. संविधान समजतं असं हे दोघंही म्हणतात, तर ह्यांना संविधान म्हणजे काय हे समजत नाही, त्यांना समजत नाही हेही समजत नाही, म्हणून ते स्वतःला सगळंच समजलं असं समजतात. तर हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मी जेव्हा ठीक आहे वरच्या लेवलवरचे म्हणजे नॅशनल लीडर्स हे सगळं बोलू लागले, पण जेव्हा रिअल जे कंटेंडर्स होते ते खरं फार फारच कमी, म्हणजे फ्रँकली सांगायचं म्हणलं तर टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, म्हणजे मी काही दोनशे अठ्ठ्याऐंशी स्टडी नाही केले, पण मी जेवढे जवळचे स्टडी केले आणि इन जनरल जे टी व्हीवर इंटरव्ह्यूज पाहिले, पण जे स्वतः कॅन्डिडेट्स उभे होते ह्यांनी कधी की न्याय व्यवस्था काय, हा आमदार हा काय काय करू शकतो, बेसिक हे पण कोणी सांगितलं नाही. फक्त एकमेकांवर ताशेरे ओढणे, एकमेकांवर काहीतरी आरोप प्रत्यारोप करून फक्त लोकांना गुमराह करणे, चांग म्हणजे बेसिक म्हणजे आपल्या बेसिक नीड्स काय, बेसिक राईट्स काय, याबद्दल कोणी एक नेता कसा असावा की ज्या गोष्टीच्या ज्या गोष्टीसाठी एक नेता लढायला त्याचे प्रश्न मांडायला विधिमंडळात जातो आहे. खरं पाहायला गेलं तर फार कमी निवडून आलेले किंवा पडलेले जे पण उभे होते त्यांना ही प्रक्रिया पण माहिती नसेल की प्रश्न कसा विधिमंडळात आणावा, यासाठीची प्रक्रिया विचारायला गेलं तर माहीत नाही, म्हणजे टक्क्यांमध्ये तर फारच कठीण आहे की कोणाला ही प्रक्रिया पण माहिती नसेल. पण हे निवडणूक लढले, काही जिंकून आले, काही पडले, तर ही आपली आज व्यवस्था आहे हे मला दिसून आलं. दुसरं म्हणजे जे ग्राउंड लेवलवर जे लोक आहेत, लोकांचं ठीक आहे, म्हणजे ते काही आमिषाला बळी पडत असतील किंवा काही असेल, पण एक जे बेसिक आपलं एक काय म्हणतात त्याला स्वतःचं एक गर्व असेल किंवा एक स्वतःचा स्वाभिमान असेल, गर्वापेक्षा स्वाभिमान, एक स्वाभिमान. इलेक्शन आलं की मला कळालं नाही की काय चक्र फिरायला लागतात की सगळे स्वाभिमान सगळं सोडून ज्या या या गटारीमध्ये जे आपले आपले हातात म्हणजे भगोने घेऊन जे उभा राहतात आणि या सगळ्या कॅन्डिडेटच्या मागे फिरत राहतात, हे द्या ते द्या, हे फार मला म्हणजे खराब परिस्थिती जाणवली. म्हणजे आज गरज आहे तर बेसिक म्हणजे बेसिक नीड्स पासून स्टार्ट करणे आणि हा नेता आपल्या मतदारसंघात काय निर्माण करू शकतो किंवा काय बेसिक नीड्सच्या पुढे जाऊन म्हणजे जसं एम I D C आणू शकेल किंवा अजून काही रोजगाराचं काही आणू शकेल, इथपर्यंत जाण्यापेक्षा लोकांना काहीतरी म्हणजे पुतळे पाहिजेत, मंदिरं पाहिजेत, मस्जिदी पाहिजेत, चर्चेस पाहिजेत, गुरुद्वारे पाहिजेत आणि काहीतरी पाहिजेत, हे फार दिसून आलं. म्हणजे हे चूक का बरोबर यामध्ये मला जायची काही इच्छा नाही, पण मला असं वाटतं की आपण या पद्धतीने विचार करावा की याच बरोबर म्हणजे ह्या ज्या देवतांना तुम्ही मानता त्याच बरोबर आपल्या म्हणजे पोटा पाण्याच्या देवताला पण आपण का मानू नये की आपल्याला तिथून काही रोजगार भेटेल, काही घरी चार पैसे येऊन काहीतरी आपण काम करू शकू, या दिशेने पण आपण पॅरलली का होईना, ठीक आहे मी म्हणत नाही की ते बंद करा, तो आपला भाग आहे, संस्कृतीचा भाग आहे, पण एक पॅरलल विचारसरणीमध्ये की एखादा कॅन्डिडेट आपल्याला कोणी सापडतोय त्याला जाऊन आपण प्रश्न विचारतोय, एक कॅम्पेनिंगला गावात आला तर त्याच्यासोबत संवाद साधणे, फक्त भाषण ऐकणे नाही. तुमचा हा हाच टाइम नाही, म्हणजे आता तर जिम्मेदारी लोकांची वाढली. आपल्याला वाटतं की आता काय ते पाच वर्ष येणार नाही, पण आपण वोट केलंय ना, तर आपण जाऊन त्यांना विचारणे, जो आपल्याकडून निवडून आलेला आहे, साहेब तुम्ही एवढं बोलून गेले, मग त्याचं रिपोर्ट कार्ड काय, त्याच्याबद्दल आता पुढे काय तुमची धारणा आहे, हे हे एक सुदृढ लोकशाहीचं म्हणजे सिम्बॉल आहे की ओके आता इलेक्शन झाले, आता निवडून आले, जे पडले ओके नो प्रॉब्लेम, जे जिंकून आले आता ते काय काय करू शकतात आणि पुढे काय, हे आपण विचार करायला हवं. ह्याच्याऐवजी आपण त्या पाच दहा दिवसात विचित्र दिशेने आपले चक्र नेल्यामुळे आपल्याला पुढचे पाच या पाच दहा दिवसाचा हिशोब आपल्याला पुढच्या पाच वर्षासाठी द्यावा लागतो आणि हे आपण पंच्याहत्तर वर्ष करत येतोय. आपण हे स्लोली का होईना हळूहळू चेंज करायला हवं. मी कुठल्याच म्हणजे पार्टीला असं म्हणत नाही की कोणती मेजॉरिटी किंवा मायनॉरिटी, कोणतीही पार्टी असो, पण या दिशेने आपण मॅनिफेस्टो डिझाईन केले पाहिजे की काय करू शकतो. आणि हीच अपेक्षा बाळगतो की आता जे पण येतील आणि जे पण कामं करतील ते त्या पद्धतीने व्हायला हवे. सेकंडली मी जसं म्हणालो की कार्यकर्ते असो किंवा जनरल लोक असो, क्वेश्चन्स विचारा. म्हणजे जसं आपण स्टुडंट्स असताना क्वेश्चन्स आपल्याकडे तो एक प्रॉब्लेम आहे, आपण घाबरतो. क्लासमध्ये शंभर मुलांमध्ये टीचर विचारते एनी डाऊट्स, आपण कधीच हात वर हार हात वर करत नाही. ही आपली चूक आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी म्हणजे मी टीचर्सला थोडंसं मी म्हणेल की थोडंसं दोषी ठरवतो, दोन टक्के दोषी ठरवतो की टीचर्सनी पण प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि क्वेश्चन विचारल्यावर जर बाकीचे स्टुडंट्स हसत असतील तर त्यांना गप्प बसवलं पाहिजे आणि हे क्वेश्चन्स विचारा. आणि जर हे स्कूलमध्ये सुरू झालं तर सिटीजन्स तयार होतील. म्हणजे जे आपण म्हणतो की हे उद्याचे नागरिक आहेत, पण त्या नागरिकांना प्रश्न विचारला तर हसणे, त्याला बाजूला उभं करणे हे न करता प्रश्न विचारणाऱ्याला सत्कार करावा, तिथून तरी सुरुवात होईल असं मला वाटतं. आणि जे दुष्टचक्र आहे ते आपण या पाच दहा दिवसात आपण लक्ष न देता मुद्द्यांवर जे लोक मांडत आहेत त्यांच्याबद्दल विचार करणे, एका विशिष्ट विचारसरणी आपले आपल्याला ज्याच्यासोबत फ्रिक्वेन्सी जमते त्या नेत्यांसोबत बसणे, ते लोकनेते आहेत, म्हणजे लोकांमधून निवडून गेलेला हा मनुष्य आहे. तर ह्या पद्धतीने आपण स्लोली म्हणजे जावं असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
एकंदरीत या निवडणुकीत वरवर दिसणारं वातावरण आणि योगायोगानं तुम्ही रूटला बघितलेलं वातावरण, कॅश, कास्ट आणि क्राईम हा जो वाढत चाललेला आहे याबद्दल म्हणजे परिपक्व किंवा मॅच्युअर लोकशाही होण्यासाठी काय असावं असं तुम्हाला वाटतंय?
मॅच्युअर्ड लोकशाहीसाठी फर्स्ट म्हणजे आता हे असं पण वाटेल की मी फारच एक्स्ट्रीम बोलतोय, पण आपल्याला कसं आहे की स्लोली फ्री बीज कमी करणे, म्हणजे जे आपल्याला वेगळ्या वेगळ्या योजनामधून म्हणजे जे डिरेक्टली भेटलं जातं, ठीक आहे एका लिमिटपर्यंत किंवा काय सक्षम करण्यापर्यंत हे फ्री बीज असावे, पण त्याची सवय असू नये की ते फक्त चालू आहे त्यामुळे आता मला हातपाय हलवायची गरजच नाही.
हम्म.
म्हणजे कुठलीही तुम्ही योजना आणा, पण त्याच्यामधून जर काही
बीज बीज म्हणजे बीज म्हणजे फ्री बीज, मोफत मोफत हा हा हा
फ्री फ्री बीज म्हणजे की जे मोफत योजना, मोफत योजना जे आहेत की हे तुम्हाला मोफत भेटणार, असं मोफत भेटणार
लाडकी बहीण, लाडका भाऊ, हा
असे असतील, किंवा मग आधीचे पण मनरेगा किंवा ते आधीच्या ह्यांचे असतील, म्हणजे ज्यांनी त्यांनी वेगळे वेगळे आणलेलेच आहेत.
हा
असं नाही की कुणी म्हणलं की आपण आता एक मोठी इंडस्ट्री आणून ह्यांना करू, असं फक्त बोलताना कधीतरी एखाद्या ह्याच्यामध्ये दिसतं, पण बाकी वेळेस आम्ही धान्याचे भाव कमी करू, हे कमी करू, तसं कमी करू, हे करू, असं करून फुकट देण्याचं जे आहे ते थोडंसं कमी करून त्याच्याऐवजी हे कठीण आहे, म्हणजे बिटर पिल टू सॉलो, म्हणजे कडू गोळी आहे गिळायसाठी, पण हे हळूहळू कमी करून लोकांना कामं करण्यासाठी कसं मोटिवेट करता येईल या दिशेने. आणि हे काही सोपं नाहीये, म्हणजे मी कम्प्लिटली ॲग्री करतो की नेते म्हणतील की त्याच्यापेक्षा तर हे काहीतरी देऊन आपण आपण निवडून तिथं सभागृहात एसी मध्ये बसलेलं बरं, हे <laughs> कदाचित त्यांची आता धारणा झाली आहे की जाऊ दे बाबा हे काय बदलणार नाही, त्याच्यामुळे मी त्या त्या पाच दहा दिवसात काहीतरी जुगाड करतो आणि नंतर तर मला पाच वर्ष बघायची गरज, पाच वर्षानंतर लास्टचे एक दोन महिने येऊन फिरायचंय. पण या मॅच्युअर्ड लोकशाहीसाठी म्हणजे दोघंही जबाबदार आहे. म्हणजे जसं मी पहिल्या प्रश्नात म्हणालो की प्रश्न विचारा आणि दुसरं म्हणजे उत्तरं द्या, उत्तरं देण्यासाठी अभ्यास करा. म्हणजे तुम्ही निवडून जाताय त्याच्यामध्ये तुम्ही गेल्याबरोबर जे welcome package असतं, एम एल ए मध्ये गेल्याबरोबर जेव्हा शपथ घेतो आणि हे करतो तर ते I A S लोक जे सेक्रेटरीज असतात मंत्रालयामधले ते पॅकेज येतात, त्याच्यामध्ये पुस्तिका की order order of the house म्हणजे काय असतं, कुठले कुठले नियम असतात, प्रश्नासाठी काय असतं, ऑर्डर ऑफ the house, कॉन्स्टिट्यूशनची एक प्रत, अजून काय हे आहे तुमच्या मतदारसंघातलं हे, तर ते पूर्ण तुम्हाला सेट जातं. आता किती म्हणजे मी तुमच्याकडेच एक विनंती करू इच्छितो की तुम्ही ऑफ the record का होईना पण ॲटलिस्ट की प्रामाणिकपणे सांगावं की किती निवडून आलेले आजपर्यंत आणि ते welcome package म्हणजे जे तुम्हाला सभागृहामध्ये गेल्यावर वाचला असेल टॉप टू एंड आणि त्याच्याबद्दल काय, असे फार कमी नेते असतील, फार कमी अभ्यासू व्यक्ती असतील ते आलेलं, ते त्यांचा जो पी ए असतो त्यांच्या कुठल्या तरी सोबत आलेला त्याच्याकडे ते जातं, ते कुठलं धूळ खात बसलेलं असतं कोणाला माहीत नाही, ती पुस्तिकाबद्दल माहीत नाही, आपण फक्त सभागृहामध्ये बघतो. आता म्हणजे मी कोणत्याही सभागृहाच्या चेअरला मी इन्सल्ट करू इच्छित नाही, पण तुम्ही फ्रँकली पहा, म्हणजे या सगळ्या टिकटॉक इंस्टाग्रामवरून तुम्हाला टाइम भेटला तर सभागृहाचं कामकाज आपण पाहायला पाहिजे. सभागृहाच्या कामकाजाच्या पुढे पुढे एक यू शेपमध्ये एक असे कोट घातलेले सेक्रेटरीज बसलेले असतात, म्हणजे ते मंत्रालय विधान भवनाचे किंवा लोकसभेचे ते सेक्रेटरीज असतात. जे स्पीकर तिकडे बसतात, म्हणजे ठीक आहे फर्स्ट टर्म स्पीकर असतील तर मी सांगतो, second term third term speaker असतील तर त्यांना आता सवय झालेली असते की कुठला कलम म्हणायचा, हे बंद करा, ह्यांचा माईक, त्याच्यासाठी कुठला कलम आहे, तो कुठला रेकॉर्डवर गेला पाहिजे काय. जे फर्स्ट टर्म स्पीकर असतील त्यांना जास्त माहिती नसतं, आता ते welcome पॅकेजमध्ये त्यांना पण दिलेलं असतं. पण मग आता त्याच्यासाठी काय काय सोय आहे की जे समोर बसलेले सेक्रेटरीज आहेत ते खालून असं सांगतात, सर हे असं असं आहे, या कलमेप्रमाणे तुम्हाला हे करावं लागेल. पण खरं तर हे चेअरला माहिती पाहिजे. चेअरला विधिमंडळाचा पहिल्या अधिवेशनाच्या आधी बराच टाइम असतो, हा अभ्यास केला पाहिजे. तर हा मी कुठल्याही पक्ष किंवा ह्याच्यावर किंवा कुठल्या स्पेसिफिक व्यक्तीवर नाही, इन जनरल म्हणजे हे बेसिक आहे. म्हणजे जे महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जे कॉन्स्टिट्यूशन ज्या दृष्टीने लिहिलं आणि ज्या पद्धतीने हे व्हायला पाहिजे त्या ह्याच्याने लिहिलं, तर त्या पद्धतीने आपण ॲटलिस्ट स्टार्ट करू शकतो. म्हणजे कुठलंही सरकार येऊ, कुठल्याही वर्षी येऊ, पण आपण त्या पद्धतीने विचार केला पाहिजे. नाहीतर हे असंच चालत राहील की इलेक्शन येतील. आणि मॅच्युअर लोकशाहीसाठी अजून एक सांगतो की हंड्रेड पर्सेंट वोटिंग पाहिजे. म्हणजे वोट वोटिंग म्हणजे का, आता तुम्ही बघा की बरेचसे नेते जर महाराष्ट्रामध्ये जर जे जे आपण खंबीर नेते किंवा घराणे जे आहेत ते कसे निवडून येतात, त्यांना ते काही जास्त शिकलेले नसतील, त्यांचे डिग्र्या काढून बघितले, इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जा, त्यांचे अफिडेव्हिट सगळ्यांचे आज अवेलेबल आहेत, शिक्षण जास्त नसेल पण त्यांनी या सगळ्या ह्याच्यामधून एक्सपिरियन्स, त्यांना डेटा सायन्सचा फार स्ट्रॉंग एक्सपिरियन्स आहे. कशा पद्धतीने त्यांना एवढं कळालेलं आहे की एक्कावन्न टक्केवर आपण जिंकून येतो. आता या एक्कावन्न टक्केमध्ये फिक्स्ड वोटिंग आपलं कसं मॅनेज करायचं ते त्यांना जमलेलं आहे. बाकी फॉर्टी नाईन पर्सेंटचं वाटोळं झालं तरी चालेल, पण ह्या फिफ्टी वन पर्सेंट आणि वोटिंग, आता वोटिंगमध्ये पण त्यांचं ठरलेलं आहे की आपल्याकडे ऑन अन ॲव्हरेज कुठलं इलेक्शन काढा सिक्स्टी, फार तर फार भारी इलेक्शन झालं तर सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट, सेव्हन्टी, सेव्हन्टीच्या वर आपण कधी वोट करत नाही, सेव्हन्टी पर्सेंट. मॅच्युअर लोकशाहीसाठी प्रत्येकाने आपल्याकडे नोटाचा ऑप्शन आहे. तुम्हाला वाटायला की हा हे काही लायकीच नाही, जाऊन नोटाचा बटन दाबा. ठीक आहे, आजच्या अमेंडमेंटमध्ये नोटा जरी मेजॉरिटीवर आलं तर सेकंडवाला निवडून येईल, नो प्रॉब्लेम. पण एक एक्झाम्पल तयार होईल की या जिल्ह्यामध्ये किंवा या तालुक्यामध्ये नोटा निवडून आला म्हणजे इथं काहीतरी करण्याची गरज आहे. देशामध्ये तो तालुका हायलाईट होईल किंवा तो जिल्हा हायलाईट होईल. फक्त म्हणून की काहीच होत नाही, वोट करून काय फायदा, मग नोटा आहे ना, वापर करा. ज्या रिसोर्सेसमध्ये वापर करणे. फक्त नाव ठेवून कधीच काय होत नाही. म्हणजे जसं आता मी जर्मनीला असतो, मी जस्ट थोडासा अभ्यास केला, सेकंड वर्ल्ड वॉर नंतर जेव्हा ते सगळं त्यांचं उद्ध्वस्त झालं, ते जर म्हणले असते कायच फायदा आहे, कायच इंडस्ट्री उभा करून परत काय करायचं, सगळ्यावर तर बॉम्ब पडलं, सगळ्या कंपन्या उडाल्या होत्या, सगळे मशिनरी त्यांचे बंद पडल्या होत्या, आता कायच फायदा, जाऊ द्या, काहीतरी कुठला तरी एक प्रगत देश येईल, चांगला देश येईल, त्याचा you United nations तेव्हाच तयार झालेलं, ते सगळं काहीतरी फंड येईल, ते फंड खाऊन आपण मस्त कर्जावर कर्जा कर्जावर कर्जा करत राहू आणि पुढे चालू. तसं झालं असतं तर आज जर्मनी तयार झालं नसतं. त्यांनी ते सगळं हात सोडून धुतलं. ते म्हणले की नाही, देश आपल्याला तयार करावा लागेल आणि नेता जाईल तर आपल्यातला एक तिकडं जाईल आणि ते बसेल आणि प्रश्न मांडेल. आणि प्रत्येक नेता त्या त्या म्हणजे जर्मनीमध्ये आता मी हंगरग्याचा आहे, आता मी जिथं राहतो आज जर्मनीमध्ये ते एक छोटंसं हंगरग्यासारखंच गाव आहे, पण तिथं मी तुम्हाला सांगतो चार ते पाच फॅक्टरी आहेत, म्हणजे छोटे छोटे, म्हणजे काहीतरी नट्स का बनवत नाहीयेत, बोल्ट्स का बनवत नाहीयेत, हे छोटे स्पेअर पार्ट्स बनवतायत, कोणी हाऊस अप्लायन्सेसचे भांडे का बनवतायत, काही ना काहीतरी निर्मिती सुरू आहे. हे कधी सुरू होतं? जेव्हा लोक पण झटकून उठतात आणि म्हणतात की आपल्यातून कोणीतरी तिथं आपले प्रश्न, मग ह्यांच्यातलं जेव्हा निवडून जातो तेव्हा तो तिथल्या मतदारसंघातले तिथल्या इंडस्ट्रीचे काय प्रश्न सॉल्व्ह करू शकतो हे तो बघतो. तो जर तिथं बर्लिनमध्ये जाऊन बसला सभागृहात आणि तो इथला मांडत नाहीये, त्याला लगेच कसं हे करायचं, त्याचं कसं रेझिग्नेशन घ्यायचं आणि दुसरा आपला पाठवायचा. कारण इथं रोजगार आहे, जोपर्यंत तिथं थंडी असते, कंटिन्यू काम केलं नाही, थंडीमध्ये आपल्याला विंटरचे कपडे विकत घ्यायचे, हे घ्यायचे, मग त्याच्यासाठी काम केलं पाहिजे. इंडस्ट्री बंद पडली, सगळे लोक बेरोजगार झाले, मग काय करायचं? त्याच्यासाठी आपले प्रश्न मांडणारा तिकडे कोणीतरी पाहिजे. या पद्धतीने सुदृढ लोकशाहीचा विचार होतो. फक्त काहीतरी मोफत योजना तात्पुरत्या ठीक आहेत, मी कम्प्लिटली विरोध अजिबात करत नाही. लाडकी बहीण आली, हे आले, छान आहे, पण त्याचा पॉझिटिव्हली उपयोग करून आता पुढे काय ह्याचा उपयोग करू शकतो. म्हणजे ते फक्त आता पैसे येत राहणार आहेत म्हणून आपण काहीच नाही करणे हा चुकीचा आहे. ह्याच्यापेक्षा आता जे आले ह्याच्यामधून आता ज्यांना पण पैसे भेटले किंवा काय, आता जाऊन त्यांनी म्हणलं पाहिजे की साहेब ठीक आहे, तुम्ही पैशाचं केलं, हे केलं, आता कामाचं, आता फुकट अजून मागायला जाय जायला नाही पाहिजे की हा आता पुढचं काय. त्याच्यापेक्षा हे झालं, तुम्ही एक बेसिक आमच्यासाठी केलात, खूप खूप धन्यवाद, आता हातापायाला काहीतरी काम द्या, हा आपण वाढवला पाहिजे. आणि जसं म्हणालो की वोटिंग टुवर्ड्स हंड्रेड पर्सेंट, तेव्हाच खरं आपल्याला कळेल. आजकाल सिक्स्टी पर्सेंट वोटिंगमध्ये तुम्हाला रिअल कळतच नाही कोणाला काय म्हणायचंय. जेव्हा हंड्रेड पर्सेंट वोटिंग होईल तेव्हा खरं कळेल की ओके, या डेमोग्राफिक एरियामध्ये, या जॉग्राफिकल एरियामध्ये खरं लोकांचं कल कुठल्या दिशेने आहे, त्या पद्धतीने आपण विचार करायला सुरुवात होईल.
ॲज ए युथ ह्या निवडणूक पद्धतीकडे बघितल्यावर महाराष्ट्राचं भवितव्य चांगलं आहे वाटतं, अंधकारमय आहे वाटतं, का काही करावं असं वाटतं?
करावंसं सारखं तर खूप आहे, म्हणजे करण्यासारखं खूप आहे, पण मी जसं म्हणालो की जेव्हा ग्राउंड लेवलवर पाहिलं त्या लोकांना, म्हणजे तेव्हा म्हणजे मी जेव्हा असं जस्ट जनरल विचारू लागलो किंवा जस्ट बोलू लागलो तर तेव्हा कळालं की त्यांना असं जाणून घ्यायची इच्छा नाही. त्या मोमेंटला त्यांच्या डोक्यात फक्त आहे की आत्ता काय भेटणार आहे, आत्ता माझ्या हातात काय येणार ते सांगा, ते नंतरच सांगू नका, ते पाच वर्षात जे होईल तुम्ही काय करताल न करताल. ही वृत्ती संपत नाहीये, ही वृत्ती संपायला हवी. अंधकारमध्ये नाहीये आपण, म्हणजे आपण ग्रे ग्रे म्हणतो ना, जसं ब्लॅक अँड व्हाईटच्या <laughs> मिश्रमध्ये आहे. आता जो खरा नेता पुढे येईल आणि हातात काठी घेऊन मागे लागेल की नाही आपण सगळे सोबत हे करू, सोबत काहीतरी चेंज करू, परत येऊन जर त्यांनी परत काहीतरी अशाच मोफत योजनांमध्ये जर घालवलं तर आपलं दिवाळं निघ निघू शकतं. त्याच्यापेक्षा निर्मितीच्या दिशेने हा कोणी मोठा नेता पुढे येईल किंवा छोटा नेता पुढे येईल, पण लोक पुढे आले पाहिजे. लोकांनी पुढे येऊन हा पुढाकार घेतला पाहिजे की आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर फार अवघड आहे. एक लास्ट सांगतो सर की म्हणजे आता पेपरमध्ये वाचलं, आता माझं काही सरकारी नोकऱ्यांबद्दल पण काही जास्त विरोध नाही किंवा काही नाही, पण आठवं वेतन आयोग येणार असं वाचलं. माझा आकडा कदाचित चुकीचा असेल, पण मी जेवढं वाचलं तेव्हा अडीचशे टक्क्यांनी वाढ असं काहीतरी पगारवाढ होणार असं वाचलो. तेव्हा मला म्हणाला इतका खतरनाक मला असं धक्का बसला. मी म्हणलं मी काम करतोय, जॉब करतोय, आमच्याकडे जर्मनीमध्ये आता पुढच्या वर्षीमध्ये असं प्रोजेक्शन आहे की थोडंसं बिकट परिस्थिती आहे, इकॉनॉमिकल क्रायसिसच्या थोडंसं दिशेने आहे, त्यामुळे आपण आवर्त घेऊयात. या वर्षी आपण जे म्हणजे आम्हाला तर मॅक्सिमम तीन टक्के वाढ आहे दरवर्षी पगारामध्ये, त्याच्यामध्ये पण आपण यावर्षी हे थोडंसं सेव्ह करू शकतो का, एम्प्लॉईजनी सगळ्या आपण कॉम्प्रोमाइज करूयात की यावर्षी रेज न घेता towards the better betterment of the future असं करून हे त्याग करूयात. काही काही मोठ्या कंपनीचे सीईओज त्यांची अख्खी सॅलरीज त्याग करतायत की ठीक आहे आपण हे टुवर्ड्स बॅलन्स शीट जाईल. अशा पद्धतीने विचार करत असताना आपण इथं आठवा वेतन आयोग लागू करून अजून पगारवाढ देऊन अजून हे जे सरकारी तिजोरी खा रिकामी होत आहे ह्याच्यापेक्षा लोकांना काहीतरी होईल, कदाचित त्यांना थोडंसं सरकारी नोकरींमध्ये जे आहे त्यांना थोडंसं कॉम्प्रोमाइज मागे पुढे करून अजून काही योजना ते इम्प्लिमेंट होतील, म्हणजे जे त्यांच्या पेपर टेबलवर जे पण फाईल्स येत आहेत ते तेवढ्याच पगारात किंवा ठीक आहे घ्या, पण ॲटलिस्ट एफिशियन्सी तरी वाढवून ते ग्राउंड रूट लेवल पर्यंत यावी अशी इच्छा व्यक्त करतो. आणि एक फायनल एक्झाम्पल सांगतो. मी मुखेड तालुक्यात एक देवीची वाडी म्हणून गाव पाहिलं. तिथं आज पण म्हणजे पाण्यातून जायला म्हणजे दगडांवरून ते जावं लागतं. माझा पहिला प्रश्न तिथल्या लोकांना हा होता की तुम्ही मेडिकल इमर्जन्सी झाली तर तुम्हाला कसं तुम्ही मॅनेज करता? ते म्हणले की आम्हाला कंद्यावरती घेऊन जातं. तर हे आपण आज पंच्याहत्तरव्या वर्षात आहे इंडिपेंडन्सच्या, हे अजून असे पण गावं आहेत. तर या अशा गावांना पण लोकांनी म्हणजे नेत्यांनी, मोठ्या नेत्यांनी, प्रधानमंत्र्यांनी, सगळ्यांनी म्हणजे विरोधी पक्ष नेत्यांनी जे यात्रा काढता तुम्ही पायी निघता किंवा मन की बात बोलता, अशा गावांबद्दल पण तुम्ही तुमचं फोकस ठेवावं आणि ह्यांना पुढे आणावं अशीच मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.
करण पाटील एक मॅच्युअर्ड पॉलिटिशियन की जे बापसे बेटा महासवयी, नुसतं सवयी नाही, की जे म्हणजे गुणवंतरावांनी सुद्धा चिंतन मनन करावं की करण खरंच काय काय सांगून गेला. तर I am very very happy. तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो की जे मीडियाच्या लोकाला, जे पॉलिटिशियनना, जे ब्युरोक्रॅट्सना जे कळू शकत नाही, आमच्याकडं हे फुकट ते फुकट, लाडकी बहीण लाडका भाऊ, मोफत अन्न, हे सगळं चालू असताना अत्यंत मायक्रो ऑब्झर्वेशन आपण केलात. मित्र हो, ऐका, चिंतन करा, विचार करा आणि आपले मतं नोंदवा. आणि करण पाटील, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद काका.
नमस्कार.